सचिन सपकळ, दत्तामामा मोगरे, विठ्ठलाप्पा ननवरे, साधनाताई केकान, शुभम निंबाळकर, संदेश देवकर, श्रीकांत बोडके, शिवाजीराव तरंगे, दिलीप पाटील, विष्णू पाटील, गोटू पांढरे, मोहोळकर आबा, दीपक जाधव, बापूराव शेंडे, राहुल जाधव, अण्णा धोत्रे, दिलीप वाघमारे, पोपट शिंदे, अनिकेत वाघ, स्वप्नील राऊत, गजानन गवळी, अविनाश मकरे, माधुरीताई राजपुरे, वसंत आरडे, श्रीधर बाबरस, अशोक चोरमले, पक्षाच्या अध्यक्षा इंगोलेताई, त्यांच्या सगळ्या महिला पदाधिकारी, तहसीलदार जीवन बनसोडे, आपले BDO Sachin Khude, CO Dhage साहेब, सर्व डॉक्टर स्टाफ, अल्मिको कंपनीचे सगळे पदाधिकारी, भगवानराव भरणे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या तालुक्याने सगळेच ज्याचं नाव घेतलं नाही ते सगळेच उपस्थित, सगळ्यांची क्षमा मागतो. सर्व आदरणीय व्यासपीठ, आज आपल्या तालुक्यामध्ये दिव्यांग आणि वयोश्री योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोफत तपासणी शिबिर हे ठेवलेलं आहे. आज इंदापूरला आहे, उद्या अंतुर्ण्याला आहे. मला आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची की आपल्या गावामध्ये आपला शेजारी पाजारी, गावात, वाडी वस्तीव एखादा दिव्यांग असेल, एखादा वयोवृद्ध, आपला एखादा वयोवृद्ध वयोश्रीमधले काय आपले व्यक्ती असतील, या सर्वांना या योजनेचा लाभ कसा मिळेल यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला या पदाधिकाऱ्यांना एकच विनंती करायची आहे, सभापती साहेब, हे खूप पुण्याचं काम आहे. या योजनेमध्ये आपल्या गावातला कुठलाही एकही वयोश्री किंवा एकही दिव्यांग राहिला नाही पाहिजे. यासाठी त्या गरीब माणसाला, अपंग माणसाला लाभ मिळाला पाहिजे. यातनं त्याला कुठेतरी ज्या त्याला सायकल असेल, पाय असेल किंवा ज्याला ते जे साहित्य लागणार आहे किंवा आपल्या वयोवृद्ध माणसाला जी काही गरज लागणार आहे, यातनं या योजनेतनं ती गरज, ते साहित्य हे मोफत मिळणार आहे. त्यामुळे माझ्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, उपस्थित असलेल्या सर्व सरपंच, सदस्य, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांना विनंती करायची आहे. परमेश्वरानं आपल्याला खूप पुण्य करण्याची संधी मिळालेली आहे. शेवटी नेहमी लक्षात ठेवा, गरीब माणसाची सेवा किंवा आज आपल्याला अपंगाची, दिव्यांगाची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. दिव्यांग व्यक्ती तुम्ही लक्षात ठेवा, दिव्यांग माणसाला जर आपण मदत केली, दिव्यांग माणसाला जर आपण सहकार्य केलं, त्याला जर साहित्य मिळालं तरी माणसं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, यांची दिव्यांगाची सेवा ही ईश्वर सेवा माना. दिव्यांगाला ईश्वर सेवा मानून मदत करा. त्यासाठी लांब तुम्हाला कुठं देवादेवीला जायचं काही गरज लागणार नाही. हे तुम्हाला सर्वांनाच यामध्ये हे होणार आहे. मला माझ्या पत्रकार बांधवांना पण आपल्या माध्यमातून एक विनंती करायची आहे, सर्व पत्रकार मीडियाच्या प्रतिनिधीला विनंती करायची आहे की आपण सर्वांनी आपल्या तालुक्यामध्ये जे दिव्यांग गरजू लोक असतील, जे वयोश्रीमध्ये ज्यांचं वय झालं त्यांना काहीतरी आधाराची गरज आहे, त्या सर्वांना आपण सुद्धा आव्हान करा आणि आज आणि उद्या या दोन शिबिरामध्ये सर्वांना सहभागी करून घ्या, सहभागी होण्यासाठी त्यांना सहकार्य करा, त्यांना मदत करा. त्यातनं खूप पुण्याचं काम आपल्या सर्वांना मिळणार आहे. शेवटी आज हा कार्यक्रम वेगळा आहे, आज हा वेगळा कार्यक्रम आहे. मी इल्मेको कंपनीचं आणि भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो की खूप वेगळा कार्य, हा काय राजकीय कार्यक्रम नाही आहे. ही खरं तर परमेश्वर आपल्याला गणपतीच्या, आज आपला गणेशोत्सवाचा उत्सव चालू आहे आणि या उत्सवामध्ये गणपती बाप्पाला कुठेतरी आपल्याला कुठेतरी एक चांगला आशीर्वाद मिळण्याची आपल्याला संधी मिळाली आहे. त्यामुळं तालुक्यामधला कुठल्याही प्रकारचा लाभार्थी, वयोश्रीमधला असू द्या किंवा दिव्यांगमधला असू द्या, ह्यातला लाभार्थी लाभ घेण्यापासून वंचित राहणार नाही. आपण आपल्या गावापासून सुरुवात करा, पंचायत समिती गटापासून सुरुवात करा, झेडपी गटापासून सुरुवात करा, नगरपालिकेच्या नगरसेवकांनी आपल्या प्रभागामधनं शेवटी ह्यातनं तुम्हाला माणसंही जोडता येतील. माणसं जोडल्यानंतर त्याचा फायदा आपल्याला निश्चित प्रकारे होतो. त्यामुळे हा खूप चांगला कार्यक्रम आज आपण इथे घेतलेला आहे. मला तालुक्यातील सर्वांना विनंती करायची की शेवटी आज हा सगळे या निमित्तानं दिव्यांग या तालुक्यामध्ये मला वाटतं त्यांनी प्रत्येकाला जाहिरात सगळ्याला मिळाली का? जाहिरात मिळाली का आपल्याला? सगळ्याला मिळाली का? त्यामुळे हे वाचून निश्चित प्रकारे दिव्यांग व्यक्तीची तपासणीमध्ये त्यांना जे काही लागणार आहे ते आपण लवकरच ते उपलब्ध करून देणार आहे. वयोश्री अंतर्गत तपासणीमध्ये ज्या काही गोष्टीचा समावेश केलेला आहे, जी कागदपत्र, तेवढी फक्त कागदपत्र मात्र आपली सगळी पूर्ण तुम्हाला सगळ्याला द्यावी लागतील. ती तुम्ही सगळी कागदपत्र पूर्ण करून तुम्ही द्या. निश्चित प्रकारे आपण एक चांगल्या प्रकारचं काम इथं बंधूंनो निश्चित प्रकारे करू. मी सचिन सपकळ आणि विष्णू पाटील मला वाटतं आणि सगळेच आमच्या सगळ्या टीमचं की एक आभार मानतो की त्यांनी खूप या कामी सगळ्यांनी यामध्ये कष्ट घेतलं. म्हणजे सगळ्या युवक काँग्रेसचे अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील या मंडळींनी. त्यामुळं आज आणि उद्या जेवढं तुम्हाला यामध्ये सगळ्यांना सहभागी करता तेवढा करण्याचा प्रयत्न बंधूंनो करा. आज मी आज तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की तुमच्या आशीर्वादामुळं तुम्ही मला तीनदा आमदार केलेला आहे, या राज्याचा राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून काम केलेलं आहे. गेल्या महिन्यापूर्वी 15-20 दिवसापूर्वी राज्याचं कृषी मंत्रीपद मला मिळालेलं आहे. शेवटी या पदाचा उपयोग माझ्या लोकांसाठी झाला पाहिजे.
माझ्या राज्यासाठी तर झालाच पाहिजे, राज्याबरोबर माझ्या इंदापूर तालुक्यातील गरीब माणसाला साठी झाला पाहिजे, हे माझं तत्व असल्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो, जे काय मला काम करायचंय, जे काय मला सेवा करायची, या तालुक्यातील गरिबांची सेवा मला करायची आहे, दिव्यांगांची सेवा करायची आहे, वयोवृद्ध माणसाची सेवा करायची आहे, अल्पसंख्याक माणसाची सेवा करायची आहे, मागासवर्गीय माणसाची मला सेवा करायची आहे आणि सर्वसामान्य गरीब माणसाची सेवा हेच माझं आता सध्या वृत्त आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जे काही साहित्य लागणार आहे, जे काही तुम्हाला अडचण येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ते साहित्य देण्याचा प्रयत्न आमचा सर्वांचा यामध्ये निश्चित प्रकारे या योजनेमध्ये राहणार आहे. त्यामुळे आज मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की खूप चांगला कार्यक्रम इथं हजर आहे. मी तर खरंच सांगतो, आजच्या कार्यक्रमामध्ये आप्पासाहेब आमच्या अक्षयचं अभिनंदन केलं पाहिजे. स्वतःच्या पायाला तो बघा, म्हणजे लोकांना जर आपण मदत करायला ठरवलं तर त्या प्लास्टर आहे त्याला, प्लास्टर मला माहित नव्हतं आलाय, प्लास्टर करून दादा तो आलाय अक्षय, म्हणजे अक्षय भरणे हे प्लास्टर असताना स्वतःला ते करून आलाय. अक्षय हीच सेवा महत्वाची बाबा. बरं वाटलं मला पण जरा वाटलं की आपल्या मागं पण कोणतरी लक्ष देतंय. हे पुण्य बाबा, काय नाही दुसरं काय किती येईल काय त्याचं काय नसतं तात्या. त्यामुळे मग मोठं तरी प्लास्टर नाही, नवरा पण पाहिलं ते बघितली बायको, पण अक्षय मला दिसला नव्हता. त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम आहे. सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घ्या. आणि कुणी पत्रकार बंधू तुमच्या सुद्धा कोण माहिती असतं तुम्ही सुद्धा अजून साध्य किती वाजेपर्यंत आहे? 5 पर्यंत शिबिर आहे. त्यामुळे अजूनही सचिन चव्हाण आपल्या कालठणमधलं कोण राहिलं असेल दिव्यांग तर सांगा बाबांनो, हे करा सरपंच लाकडी. त्यामुळे महेश, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी तिथं जास्तीत जास्त उद्या मला वाटतं तुम्हाला तिकडे जवळ आहे तुम्हाला अंतुर्ण्याला, त्यामुळे काय उद्या अंतुर् ह्यातनं काय राहिले असल्या तुमच्या गावातली अंतुर्ण्याला आलं तरी चालेल, तुम्हाला काय हरकत नाही. पण जास्तीत जास्त आज इथं शिबिरामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवा. हे काय आज कार्यक्रम नसल्यामुळे मी काय दुसरं बाकीचं काय करत नाही. विशेषतः स्वयंसेवक म्हणून आज खूप लोकांकडे मी बघितलं, गळ्यात त्यांचे विठ्ठल तुझ्या गळ्यात काय दिसत नाही, त्यामुळे गळ्यात प्रत्येकाच्या मी बिल्ले पाहिले. आणि स्वयंसेवक म्हणून तुम्ही जे काम करताय गुरुजी, तुम्ही हे खूप चांगलं काम तुम्ही सगळेजण आबा तुम्ही सगळेजण करताय, तुम्ही नेहमीच करता, पण असंच काम सगळ्यांना करा. आणि आपण शहरामध्ये कुणाच्या वार्डामध्ये वस्तीमध्ये बाळा जे असेल त्या माणसाला इथं घेऊन त्यांचं माप काय असेल ते घ्या. आणि मी अधिक न बोलता पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी या तपासणीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि या तालुक्याचा आमदार या नात्यानं तुमच्या सगळ्यांचा घरचा माणूस, तुमचा लहान भाऊ मोठा भाऊ या नात्यानं, तुम्ही वडीलधारी या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती जे प्रेम करता, तुम्ही जो मला आशीर्वाद दिलेला आहे तो मी म्हणून माझ्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधी विसरू शकणार नाही, तुम्हाला कधी विसरणार नाही. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच मी स्टेजवरील सगळ्या मंडळींचं, विशेषतः माझ्या स्वयंसेवकांचं, सगळ्यांचा आभार मानतो. स्वयंसेवकांना खूप पुण्याचं काम आतून तुम्हाला सगळ्यांना लाभणार आहे. ते पुण्य तुम्ही सर्वांनी या निमित्तानं घ्या अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.